तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अमळनेरला शेतकऱ्यांना मिळणार पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा लाभ, अडुसष्ट हजार शेतकऱ्यांना फायदा, एक्केचाळीस कोटी रुपयांना मंजुरी. वैयक्तिक शेतकऱ्यांना दोन ते चार घनमीटरपर्यंतचे बायोगॅस उभारणीसाठी बायोगॅस अनुदान योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत बायोगॅस उभारणीसाठी चौदा हजार पाचशे रुपयांचे अनुदान देण्यात येणार आहे. बटाटा कांदा दर नियंत्रणासाठी केंद्र सरकारच्या हालचाली. शेजारील देश असलेल्या भूतानमधून बटाटा आयात करण्याची केंद्राची तयारी सुरू. pik vima कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचा रास्ता रोको. विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी तब्बल दोन तास पारोळा ते अमळनेर रस्ता रोखून धरला. निर्यातीतील अटींमुळे भारतीय कांदा छप्पन्न रुपयांना तर पाकिस्तानचा कांदा फक्त अठ्ठावीस रुपये प्रति किलो. तीन तालुक्यांतील दहा मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद. मिरज, शिराळा, वाळवा तालुक्यांचा समावेश. चरण मंडलात सलग पाच दिवस अतिवृष्टी, सतर्कतेचे आवाहन. मिरचीवर लीफ कर्लचे आक्रमण. लोहारा, कळमसरा परिसरात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. अनेकांनी उपटून फेकली मिरची. आता चिंता कशाला, खुशाल करा बांधकाम. स्टीलसोबतच सिमेंटही झाले स्वस्त. दोन पैशांची होणार बचत. हक्कांच्या घराच्या स्वप्नपूर्तीची वाट झाली सुकर. फेरफार नोंदीसाठी घेतली मंडल अधिकाऱ्याने चव्वेचाळीस हजारांची लाच. तलाठी कार्यालयाचा भ्रष्ट कारभार चव्हाट्यावर. तलाठी मंडल अधिकाऱ्यावर गुन्हा. कांदा चाळ योजनेसाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जास्तीत जास्त वैयक्तिक लाभार्थी शेतकऱ्यांनी महाडीबीटी प्रणालीवर ऑनलाईन अर्ज करावेत असे आवाहन कृषी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना केले. अर्थ खात्याचा माझी लाडकी बहीण योजनेवर आक्षेप. राज्यावर आठ लाख कोटींचे कर्ज असताना योजना कशी राबवणार, उपस्थित केला सवाल. सात जिल्ह्यांमध्ये पिकतो संत्रा, पण फक्त अमरावतीतूनच निर्यात सबसिडी प्रस्ताव. बावीस कंपन्यांचे एकूण सदतीस प्रस्ताव प्राप्त. नऊ प्रस्ताव राज्य सरकारकडे विचाराधीन. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, शेतकऱ्यांसाठी काँग्रेस उतरली रस्त्यावर. काँग्रेस आक्रमक, शासनाला निवेदन. युरियाचा अडीच हजार मेट्रिक टन साठा खुला, शेतकऱ्यांना खत होणार उपलब्ध. मागणी चौसष्ट हजार, मिळाले छत्तीस हजार टन. पिके पाण्याखाली, विहिरी खचल्या, नुकसानीचे सर्वेक्षण होणार कधी? बाळापूर तालुक्यातील चित्र, त्रिसदस्यीय समितीकडून सर्वेची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. बचत गटांना नव्वद टक्के अनुदानावर मिनी ट्रॅक्टर, सोळा ऑगस्टपर्यंत अर्जाची अंतिम मुदत.
ब्याऐंशी हजार दोनशे एक्क्याऐंशी हेक्टरवर कापसाचे क्षेत्र. गेवराई तालुक्यात पीक परिस्थिती समाधानकारक, शेतकऱ्यांमधून आनंद, शेतशिवारात पिके बहरली. माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदवणार माझा पीक पेरा. पंधरा सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना करता येणार पिकांची नोंद. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.